विद्यार्थी मित्रांनो, आज ऐकूया एक नवीन गोष्ट. या गोष्टीचे नाव आहे खोट्याचे फळ खोटे. एकदा एक आजी तीर्थयात्रेला जायला निघाली. तिच्याजवळ काही दागिने होते. ते कोठे ठेवावे असा प्रश्न तिला पडला. पण गावातील दौलतरावाने तिचा प्रश्न सोडविला. तिला सांगितले की दागिने माझ्याजवळ सुरक्षित ठेव, तू परत आल्यावर मागून घे. त्याप्रमाणे आजीने एका वडाच्या झाडाखाली दौलतरावाकडे दागिने ठेवायला दिले व ती तीर्थयात्रेला निघून गेली. काही दिवसांनी परत आल्यानंतर तिने दौलतरावला आपले दागिने मागितले. दौलतरावने कानावर हात ठेवला. कसले दागिने, कुणाला दिलेत असे म्हणू लागला. बिचारी आजी निराश झाली. घरी आल्यावर ही गोष्ट तिने शेजारच्या रामरावांना सांगितली. रामरावांनी आजीला धीर दिला. संध्याकाळी आपण चावडीवर जाऊ, पंचांना सांगू, ते न्यायनिवाडा करतील. त्याप्रमाणे आजींना घेऊन रामराव चावडीवर गेला. सर्व हकीकत पंचांना सांगितली. पंचांनी दौलतरावला बोलावले. पंचासमोरही दौलत कबूल होईना. पंचांनी आजीला विचारले, आजीबाई, दागिने दिले तेव्हा कोण साक्षीला होते का? आजीबाई म्हणाल्या, नाही, एका वडाच्या झाडाखाली मी दागिने दौलतरावाला दिले. यावर पंचांनी सांगितले, आजी, त्या वडाची एक फांदी साक्षीला घेऊन या. आजी वडाची फांदी आणायला गेल्या. गावातील सगळेजण चावडीजवळ न्याय ऐकायला जमले होते. आजी फांदी घेऊन लवकर येईना. सारेच त्यांची वाट पाहत होते. तेवढ्यात दौलतराव म्हणाला, अहो, ते झाड बरेच लांब आहे, म्हणून आजीला उशीर झाला. स्वतः दौलतराव वडाचे झाड कोठे आहे हे बोलून गेला. पंचांनी दौलतरावला विचारले, तू जर आजीचे दागिने घेतले नाहीत तर तुला रे कसे वडाचे झाड माहिती? दौलतरावाने आपली चूक मान्य केली आणि आजीचे दागिने परत केले व 1000 रुपये दंडही भरला. म्हणूनच आजच्या गोष्टीचे तात्पर्य आहे, खोट्याचे फळ खोटे.